तर राम राम मंडळी. नवरदेवानं जरा वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेली होती. फोर व्हीलर आणि हातातला गुच्छ फेकून देऊन होंडा is my proud असा त्याने चित्र विचित्र कार्यक्रम करून टाकला. आता आम्ही चाललेलो Sugar बॉक्सच्या कार्यक्रम. थोडक्यात सांगायला गेलं तर विषय असा झाला होता, ह्यांच्या अर्धांगिनीने अर्धा आयुष्य घालवायच्या आधीच अर्धा तासापेक्षा जास्त वेळ मेकअप करण्यातच घालवला होता, म्हणून ह्यांनी पुन्हा एकदा टचअप केला. आणि त्यात आणखीन विषय असा झाला की सुपारी फुटली पण ठरवलेल्या वेळेच्या पुढे. म्हणजे माणसाचं दुबईवरनं वराड पुण्यात पोचला असेल, पण ह्यांच्या अर्धांगिनी पाच किलोमीटरचं अंतर तासाभरात पण गाठू शकल्या नाही. चालायचं वाट पाहायला लावणं पण गरजेचं असतं. त्यांनी त्यांच्या आहोंना वाट पाहायला लावण्यात बाकीच्या सगळ्यांची वाट लावून टाकली होती, हे त्यांना माहीतच नव्हतं. आणि हा आमचा नवरदेव आत्तापासूनच बायकोला फोन करून विचारते, माझी कपडे कुठे? माणसाकडे फक्त आपुलकी पाहिजे. रस्त्यावरून जाणारं कुत्रं सुद्धा आपल्यापाशी येऊन बसू शकतं, तेही न चावता. ह्याचं उत्तम उदाहरण आमच्यापेक्षा कायच असू शकतं. भेटूया उद्याच्या भागात. शुभ.